सगळ्यांची नावं मी घेत नाही, सर्वच सुजाताताई साळवी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी, ज्येष्ठ सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आदरणीय राणेसाहेबांना एक महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो. साहेब, या प्रभागाचे जे नगरसेवक आहेत, म्हणजे राजन शेटे साहेब, त्यांची 7वी टर्म आहे. राजेश्वरीताई शेटे त्यांच्या पत्नी, त्यांची 5वी टर्म आहे. स्मितलताई पावसकर त्यांची 6वी टर्म आहे. उमेश आमचा स्वीकृत नगरसेवक आहे. सुदेश मयेकर यांची 4थी टर्म आहे. बिपिन मंदरकर शहर प्रमुख जरी असले तर ते दोनदा नगरसेवक म्हणून निवडून गेलेले आहेत. प्रभाग क्रमांक 4मध्ये कौशल्याताई शेटे देखील नगरसेविका आहेत. दादा, मी आपल्याला शब्द देतो की हे जे 3 प्रभाग आहेत, आज शिवसेना आणि भाजप आपण एकत्र काम करतोय, मित्रपक्ष म्हणून एकत्र काम करतोय. इथं सगळ्यांनी एक दिलानं जर काम केलं तर शहरातलं सगळ्यात मोठं मताधिक्य या 3 प्रभागामध्ये मिळू शकतं, एवढी ताकद व्यासपीठावर बसलेल्या शिवसेना आणि भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आहे. आणि सातत्याने या जनतेनं, या प्रभागातल्या जनतेनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 4 वेळा विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की रत्नागिरी शहर पुन्हा एकदा राणेसाहेबांना फार मोठं मताधिक्य देईल. आज शेटे साहेबांचं मताधिक्य बघितलं, स्मितलताई तुमचं मताधिक्य बघितलं, कौशल्यताई तुमचं मताधिक्य बघितलं, तर मला आपल्या सगळ्यांना, उमेश सहित सगळ्यांना विनंती करायची आहे की 4 तारखेला ज्यावेळी निकाल लागेल तर तुम्हाला जेवढं मताधिक्य मिळालेलं आहे त्याच्यापेक्षा कंकणभर जादा मताधिक्य हे राणे साहेबांना मिळालं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून हातात हात घालून काम केलं पाहिजे. रत्नागिरी शहरानं विकास कसा असतो हे महायुतीचं सरकार आल्यानंतर बघितलेलं आहे. या 2.5 वर्षामध्ये रत्नागिरी शहराचा विकासात्मक झालेला कायापालट आपण सगळे बघताय. त्याच्यामध्ये 100 कोटी रुपये खर्च करून झालेलं काँक्रिटीकरण असेल, रत्नागिरीचं विमानतळ ज्याच्या टर्मिनल बिल्डिंगसाठी महाराष्ट्र सरकारनं 100 कोटी रुपये मंजूर केलेत, देशातला पहिला 3D multimedia show जर कुठे होत असेल तर आपल्या रत्नागिरीमध्ये होतोय. कोकणातली सगळ्यात मोठी शिवसृष्टी जर कुठे उभी राहत असेल तर ती देखील आपल्या रत्नागिरी शहरामध्ये उभी राहते. आणि म्हणून पर्यटनाला चालना मिळावी यासाठी रत्नागिरी शहरानं केलेली प्रत्येक मागणी महाराष्ट्र सरकारनं पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे आपल्या सगळ्यांचं एक लक्ष वेधायचं आहे की कोकणचे सुपुत्र आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय नारायणराव राणेसाहेब केंद्रीय मंत्री म्हणून काम करत असताना, MSMEच्या माध्यमातून काम करत असताना, म्हणजे जसं उद्योग मंत्रीपदच केंद्रातलं आदरणीय राणेसाहेबांकडे आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, इथल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून प्रामाणिकपणाने ते प्रयत्न करतायत. आणि याचीच प्रचिती 2016ला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना या जिल्ह्यामध्ये कोका कोलाचा प्रकल्प आणण्याचं निश्चित करण्यात आलं.
जागेच्या काही अडचणी निर्माण झाल्या, जागा द्यायची की नाही याच्यावर चर्चा झाली. त्यावेळी लोटे परशुराममध्ये एक्सपान्शन झालेलं नव्हतं आणि दुर्दैवानं सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर फेसबुकवरनं आपल्याशी संवाद साधणारे मुख्यमंत्री झाले आणि 2.5 वर्षात 1 इंच जागा देखील कोका कोलाच्या प्रकल्पाला मिळाली नाही. शेवटी आंदोलनं झाली की प्रकल्प आपल्याकडे आले पाहिजेत. नाईलाजानं जो काय उठाव झाला तो आपल्या सगळ्यांनी बघितला. एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राणे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी देखील मंत्रिमंडळामध्ये सामील झालो. मी राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि मला सांगताना अभिमान वाटतो की उद्योगाला चालना देणारं जर सरकार असेल तर लोटे परशुरामचे प्रश्न आम्ही 40 दिवसामध्ये सोडवले. 75 एकर जागा कोका कोलाला दिली आणि आशियातला पहिला कोका कोलाचा 8,000 लोकांना रोजगार देणारा प्रकल्प हा लोट्यामध्ये आला. आणि म्हणून रोजगार निर्मिती देखील आपल्याला करायची आहे. आणि रोजगार निर्मिती करत असताना आपल्या रत्नागिरी असेल, लांजा असेल, राजापूर असेल, चिपळूण असेल, या सगळ्या परिसरातल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतोय. लोकसभेमधल्या योजना आपल्याला आणायच्या आहेत. लोकसभेच्या योजना मागच्या खासदारांनी किती आणल्या ह्याचं देखील आत्मचिंतन, आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मगाशी मी याचा उल्लेख केला की रत्नागिरी शहरामध्ये आम्ही सगळे होतो म्हणून रत्नागिरी शहरामध्ये मताधिक्य मिळालं होतं आणि म्हणून त्यांना जेवढं मताधिक्य मिळालं होतं त्याच्यापेक्षा राणेसाहेब दीडपट मताधिक्य रत्नागिरी शहरातनं आपल्याला मिळेल याची खात्री या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देतो. रत्नागिरी शहर फार छोटं आहे. रत्नागिरी शहराचं मतदान हे 54,000 आहे आणि प्रभागाची संख्या जर बघितली तर 1700-1800 मध्ये आमचं मतदान होतं. पण या 1700-1800 मतदानामध्ये देखील अतिशय चांगली विकासात्मक कामं ही रत्नागिरीच्या शिवसेना आणि भाजपच्या सगळ्याच नगरसेवकांनी केली. तळ कोकणातलं पहिलं या लहान मुलांसाठी तारांगण जर कुठं झालं असेल तर ते रत्नागिरी शहरामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासात्मक जडणघडणीमध्ये रत्नागिरी शहर कुठेही मागे राहिलेलं नाही. आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, राणेसाहेब जरी उमेदवार असले तरी जसं विधानसभेला तुम्ही माझ्यावर प्रेम करता, जसं लोकसभेला तुम्ही भैयांवर प्रेम करणार होता, आज आमच्याच कुटुंबातले प्रतिनिधी म्हणून राणेसाहेब या ठिकाणी उमेदवार म्हणून आहेत. माझ्यापेक्षा जास्त मताधिक्य राणेसाहेबांना या सगळ्या परिसरामध्ये मिळालं पाहिजे, यासाठी आजपासून आपण कामाला लागलं पाहिजे. आज मुस्लिम बांधव देखील राणेसाहेब या बैठकीला खास करून उपस्थित आहेत. आमचे मेमन समाजाचे सगळे ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या हातामध्ये एक गठ्ठा मेमन समाज आहे. आणि मुस्लिम बांधवांच्या वतीने देखील मी आपल्याला शब्द देतो की मिरकरवाडा असेल, कोकण नगर असेल, बेलबाग असेल, राजवाडा असेल, जिथं जिथं शिवसेनेचे नगरसेवक आज काम करतायत तिथे देखील मुस्लिम समाजाचं मतदान हे राणे साहेबांनाच होईल ही खात्री देखील या तालुक्याचा आमदार म्हणून आणि पालकमंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. पण व्यासपीठावरच्या मंडळींना देखील मला विनंती करायची आहे.
की आज हे सगळे प्रभाग आपल्या विचाराचे आहेत. इथली जनता विकासाला मतदान करते. इथली जनता जी विकास कामं केली आहेत त्या विकास कामाकडे डोळस पद्धतीनं बघते आणि म्हणून आपण प्रामाणिकपणानं घराघरामध्ये पोचणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी सगळ्यांच्या वतीनं साहेब खात्री देतो की या शहरातली एक फेरी पूर्ण झालेली आहे. राहुल पंडित साहेब, बरोबर ना? एक फेरी पत्रकाची पूर्ण झालेली आहे. राणेसाहेब, तुमचं पत्रक पहिल्या वेळी हे आम्ही लोकांपर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. जी जी यंत्रणा लोकांपर्यंत पोहोचवायची ती प्रामाणिकपणानं पोहोचवण्याचा प्रयत्न शिवसेना आणि भाजपचे सगळे पदाधिकारी करतायत. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आमचे दूत म्हणून रत्नागिरी शहर नक्की मताधिक्य देईल, पण आज मुस्लिम बांधवांना मला विनंती करायची की तुमचा संपर्क सैतवड्यामध्ये आहे, तुमचा संपर्क जयगडमध्ये आहे, तुमचा संपर्क साखर मोहल्ल्यामध्ये आहे, तुमचा संपर्क लांजाच्या मोहल्ल्यांमध्ये आहे, राजापूरच्या मोहल्ल्यांमध्ये आहे आणि म्हणून तुमच्या नातेवाईकांना आणि तुमच्या तिकडच्या मोहल्ल्यांमध्ये सांगण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. आज आपण कोकण नगरच्या प्रभागामध्ये बसलोय. या कोकण नगरच्या प्रभागामध्ये ऐतिहासिक शासनाने केलेली गोष्ट म्हणजे आपल्या कोकण नगरच्या आणि परिसरातल्या मुस्लिम बांधवांसाठी आपण कब्रस्तान केलं. त्या कब्रस्तानच्या वेळी किती अडचणी निर्माण झाल्या, त्या कुणी निर्माण केल्या हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज मुस्लिम समाजाचा कळवळा म्हणून काही लोक महाविकास आघाडीची सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण महाविकास आघाडीमध्ये असलेल्याच काही पदाधिकाऱ्यांनी कोकण नगरमध्ये आणि विशेषतः रत्नागिरीमध्ये मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तानला जी जागा अपुरी पडत होती त्याच्यासाठी विरोध केला. आणि त्याच्यानंतर मला आठवतं की अशोक मयेकर, बरोबर ना दादा, भाजपाचे नगराध्यक्ष होते, राजन दादा असतील, स्मितलताई असतील, सगळे नगरसेवक होते. आणि ऐतिहासिक महाराष्ट्रातला पहिला ठराव झाला की मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तानसाठी शासकीय जमीन सावंत नावाच्या एका व्यक्तीनं देण्याचा प्रयत्न केला. सावंत नावाच्या व्यक्तीने ती जमीन आपल्याला दिली आणि खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभाव काय असतो हे सावंत बंधूंनी दाखवून दिलं. त्या सावंत बंधूंनी मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानसाठी जमीन दिली आणि मला आठवतं की तिथं अजीज मुकादमानी हिंदू धर्माच्या स्मशानभूमीसाठी जमीन दिली. आणि म्हणून आपल्याला कोण काय करतं याच्यापेक्षा विकास आपला कोण करणार आहे आणि विकासाला दिशा कोण देणार आहे हे आपल्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि कोकणच्या विकासासाठी राणे साहेबांनी अतोनात प्रयत्न मी स्वतः केलेले बघितलेले आहेत. मला हा देखील दिवस आठवतो की राज्याचा विधिमंडळातला सदस्य म्हणून मी पहिल्यांदा सभागृहामध्ये गेलो होतो. राणेसाहेब तरी तेव्हा विरोधी पक्ष नेते होते आणि आमचे जे सचिव असतात विधिमंडळाचे त्यांनी माझं नाव उदय सामंत घ्यायच्या ऐवजी उदय सावंत घेतलं. कोणाच्याही लक्षात आलं नाही. ज्या पक्षातनं मी निवडून गेलो होतो त्या नेत्यांच्या लक्षात आलं नाही. 288 आमदार बसले होते त्यांच्या लक्षात आले नाही. पण त्याच्यानंतर जे लक्षात आलं ते विरोधी पक्षनेते नारायणराव राणे साहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी उभं राहून सांगितलं की विधिमंडळाचं कामकाज हे किती अर्धवट पद्धतीनं चालतं, हा सावंत नाही हा सामंत आहे आणि हा कोकणातला आमदार आहे. आणि त्याच्यासाठी नाव बदलण्यासाठी राणे साहेबांनी 10 मिनिटं कोकणाच्या आमदारासाठी सभागृह बंद पडलेलं मी स्वतः बघितलेलं आहे.
आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. मला हे देखील माहिती आहे की ज्याचा उल्लेख राहुल पंडित साहेब आपण केलात, माझ्या मोठ्या बंधूंनी देखील महायुतीकडनं तिकीट मागितलेलं होतं, पण ज्या दिवशी राणेसाहेबांच्या तिकिटाचा निर्णय झाला त्या दिवशी दोन्ही बंधूंनी आम्ही मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही जाहीरपणानं सांगितलं की राणे कुटुंब आणि सामंत कुटुंब हे वेगळं नाही, राणेसाहेब ज्येष्ठ आहेत, राणेसाहेबांना तिकीट मिळालं, आम्ही सामंत कुटुंबातलं उभं आहे असं समजून प्रचाराला लागू. आणि हीच भूमिका व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी घेणं आवश्यक आहे. पण मगाशी मला कोणीतरी सांगितलं, मगाशी मी प्रवासातनं येत असताना की वातावरण चांगलं आहे. वातावरण सगळीकडेच चांगलं आहे, महाराष्ट्रामध्ये चांगलं आहे, देशामध्ये चांगलं आहे, ते सांगण्याची कुठच्याही भविष्य करायची आवश्यकता नाही. पण 400 पारचा ज्यावेळी आपण नारा देतो त्या 400 पारमध्ये फार मोठं मताधिक्य हे राणे साहेबांचं असलं पाहिजे. आणि राणे साहेब देखील दिमागदार पद्धतीनं मान सन्मानानं लाख 1.5 लाख नाही 2 लाखाच्या पुढच्या फरकानं लोकसभेमध्ये गेले पाहिजेत, ही जबाबदारी रत्नागिरीकरांची आहे. आणि म्हणून ज्या ज्यावेळी कोविडच्या कालावधीमध्ये रत्नागिरीकरांवर संकट आलं, दादा मला तर 3दा कोविड झाला. मला अनेकांनी सांगितलेलं होतं की रत्नागिरी शहरामध्ये फिरू नको, सिंधुदुर्गामध्ये फिरू नको, इकडे फिरू नको, तिकडे फिरू नको. पण आम्ही सगळ्यांनी व्यासपीठावरच्या मंडळींनी त्यावेळी निर्णय घेतला की आम्ही जर घाबरून घरामध्ये बसलो तर त्याचे परिणाम आमच्या रत्नागिरी शहरातल्या लोकांवर होतील, रत्नागिरी जिल्ह्याच्या लोकांवर होतील. आणि म्हणून आम्ही देखील सगळे रस्त्यावर उतरलो आणि कोविडच्या कालावधीमध्ये प्रत्येक माणसाला जी जी काय आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देता येईल ती देण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आमच्या सर्व सहकार्यांनी केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की रत्नागिरीचा सर्वांगीण विकास होत असताना उद्योग क्षेत्राचा देखील विकास झाला पाहिजे, पर्यटनाचा देखील विकास झाला पाहिजे आणि पर्यटनाचा विकास करत असताना पर्यटनातून रोजगार देखील निर्माण झाला पाहिजे. ही भूमिका राणे साहेबांची आणि त्याला पूर्ण आमचं समर्थन आहे. शेवटी उद्योगधंदे येऊन मुंबईला जाणारा लोंढा जर रत्नागिरीमध्ये थांबला, मुंबईला जाणारा लोंढा जर लांजामध्ये थांबला तर आपला मुलगा आपल्या घरात नोकरी करतो अशा पद्धतीची भावना आई वडिलांची निर्माण होईल आणि त्याच्यासाठीच उद्योगमंत्री मी आणि स्वतः राणेसाहेब काम करतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून स्टरलाईटची जागा, ह्याच्या पलीकडे स्टरलाईटची जागा आहे. स्टरलाईटची जागा काढून घ्यावी की काढून घेऊ नये याच्यावर फार मोठे वादविवाद झाले. मला काही लोकांनी सल्ला दिला की मोठ्या एका उद्योजकाच्या कडची जमीन आपण काढून घेणार आहोत, त्याचे परिणाम वाईट होऊ शकतात. पण राणेसाहेब कोकणातल्या जनतेसाठी टोकाचं पाऊल उचलून याच रत्नागिरी शहरालगत असलेली 850 एकर जमीन आम्ही पुन्हा एकदा MIDCच्या ताब्यात घेतली आणि त्या ठिकाणी डिफेन्स क्लस्टर करण्याचा देखील निर्णय आम्ही घेतलेला आहे. आता समुद्रावर चालणारी शस्त्र सामुग्री ही रत्नागिरीमध्ये बनणार आहे आणि त्याच्यासाठी शासनानं पुढाकार घेतला आहे आणि तो प्रकल्प देखील आता स्टरलाईटच्या जागेमध्ये होतोय, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद आहे.
आणि म्हणून फक्त रस्ते करून आम्ही थांबलो नाही, तर सरकारच्या माध्यमातून जे जे काही करता येईल ते करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न एकनाथजी शिंदे, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय. आणि याच्या पुढे जाऊन ज्यावेळी पुन्हा एकदा राणेसाहेब केंद्रामध्ये असतील त्यावेळी त्यांच्या नेतृत्वाखाली MSME असेल किंवा केंद्रातले काही उद्योग असतील ते कोकणामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. हाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो. जास्त वेळ तुमचं प्रबोधन करायची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. राणेसाहेबांनी मुख्यमंत्री असताना या कोकणासाठी केलेलं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे त्यावेळी मी देखील मूळचा वेंगुर्ल्याचा असल्यामुळं इथनं जायला म्हणजे पाली ST स्टँडवरनं STतनं वेंगुर्ल्याला जायला 1:45ची जर गाडी निघाली तर 11 वाजता वेंगुर्ल्यामध्ये पोचायची. पण राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय राणेसाहेब झाले, रस्ते विकासचा कार्यक्रम राणेसाहेबांनी आणला आणि 11 वाजता पोहोचणारी ST राणेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 5 तासामध्ये पोचायला लागली. हे काम कोकणासाठी जे केलेलं आहे ते राणेसाहेबांनी केलेलं आहे. आणि केंद्रातलं अजून विकासाची कामं आपल्याला रत्नागिरी मतदारसंघामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करायची आहेत. आणि म्हणून राणेसाहेबांच्या कमळ या निशाणीसमोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य या शहरातनं राणेसाहेबांना मिळवून द्यावं एवढीच आपला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला विनंती करतो. भविष्यामध्ये राणेसाहेब ज्यावेळी केंद्रामध्ये जातील त्यावेळी त्यांच्याकडनं विकासाची कामं करून घ्यायची जबाबदारी पुन्हा एकदा मी स्वीकारली, हे देखील खात्री आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.